जय श्रीराम. युलिफग्रो सॉईल फूड वेबच्या शेतकरी समूहामध्ये सर्व शेतकऱ्यांचं सर स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, कच्चं खत भरल्याचा परिणाम तुम्हाला सांगतो. माझ्या मित्राचा हा डाळिंबाचा प्लॉट आहे, त्याला खताची प्रोसेस माहीत नव्हती, त्याच्यावर EPNची ट्रीटमेंट कशी करायची हे माहीत नव्हतं. त्यामुळं प्रॉब्लेम असा झाला, त्यांनी खत भरलं. खत भरल्यानंतर या बघा, इथे बघा, या बघा, या हुमण्या, या बघा, एक या बघा, कशा हुमण्या ह्या तयार झालेल्या आहे इथे. या बघा, या अशा ज्या हुमण्या आहे या इथं तयार होतात डाळिंबामध्ये किंवा कोणत्याही पिकामध्ये. या बाई, असं कच्चं शेणखत भरल्याचा परिणाम आहे. आता या इथं असं उकरला आपण, तर इथं आपल्याला या बा इथे हे बघा, तर याला तुम्हाला युलिप्रो सॉईल फूड वेबचं EPNचं किट वापरायचं आहे. EPN हा एक कंटेन आहे मायक्रोबायोलॉजिकल, त्याच्यामुळे ह्या हुमण्यांवर 100% इलाज होतो आणि परत हुमणीच येत नाही प्लॉटमध्ये. केमिकलपेक्षा प्रभावी उपाय EPNचा. EPN तुम्ही चांगल्या म्हणजे आमचं EPN वापरा, तुम्हाला हुमणीमुक्त होताल तुम्ही. तर अशा पद्धतीचं खत भरू नका, प्रॉपर प्रोसेस करून भरा. प्रोसेस करण्यासाठी 4 टनाच्या टेलरला आमचा 627 रुपयाचा एक मॉलिक्यूल येतो, त्याचं नाव आहे कंपोस्ट किंग. हे कंपोस्ट किंग तुम्ही जर 4 टनाला वापरलं तर ते खत प्रॉपर डिग्रेड होतं, कंपोस्ट होतं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये EPNची ट्रीटमेंट तुम्ही डेव्हलप करा आणि मग ती प्लॉटला टाका. अशा पद्धतीची ही लाईन ऑफ ट्रीटमेंट आहे. जय श्रीराम.